महायुतीच्या अंतर्गतच चाललेलं हे ढिशोम ढिशोम राज्याच्या राजकारणात सुद्धा आता चर्चेचा विषय बनलेला आहे. मित्र हो, भारतीय जनता पक्षानं अजित पवारांना हाताशी धरून शरद पवारांची राष्ट्रवादी फोडली, काका पुतण्यांना एकमेकाच्या विरोधात उभं केलं, पण आता भारतीय जनता पक्षानं अजित पवारांनाच एक मोठा झटका दिला. तसं पाहिलं तर महायुतीत तीन प्रमुख पक्ष आपल्याला वरवर एकत्र दिसत असले तरी ते मनानं एकत्र नाहीत आणि ते एकत्र कधीही नव्हते. एकमेकांच्या पायात पाय घालून तीनही पक्षाचं राजकारण सुरू आहे. आता तर काय आहे हो, समोर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. प्रत्येक पक्षालाच ही निवडणूक जिंकायची आहे. त्यामुळं एकमेकाच्या पायात पाय घालण्याचं काम, फोडाफोडीचं, पळवापळवीचं राजकारण आता रंगात येताना दिसत आहे. रोजच बघा एकमेकाच्या पक्षाला हात घातला जातोय, फोडाफोडीसाठी प्रयत्न केले जातात आणि फुटलेही जातात. फोडणारे आहेत, फुटणारेही आहेत. मग काय अहो, पण आता तर भाजपनं अजित पवार यांनाच जोर का झटका दिला. अहो, चक्क पुण्यातल्या मावळमध्येच भाजपनं हा धक्का दिला अजित पवारांना. बापू भेगडे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी अजित पवारांच्या पक्षाला सोडचिठ्ठी दिलेलीच आहे. हे सगळेच्या सगळे म्हणजे आज सोमवारी भाजपात दाखल होणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याच उपस्थितीमध्ये हा भाजप प्रवेशाचा सोहळा साजरा होतोय. विधानसभा निवडणुकीमध्ये बापू भेगडे यांना उमेदवारी दिली गेली नव्हती. अर्थातच त्यामुळं त्या वेळेपासूनच ते नाराजीनं या सगळ्या राजकारणात होते. म्हणजे आतून ते प्रचंड नाराज झाले होते, त्यावेळी सुद्धा नाराज झाले होते आणि म्हणून त्यांनी काय केलं, विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आणि निवडणूक सुद्धा लढवली. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सुनील शेळके यांच्या कार्यपद्धतीवर नाराज बापू भेगडे यांना मावळमधल्या भाजप नेत्यांनी विधानसभेला सुद्धा पाठिंबा दिला होता, युती असताना सुद्धा. बापू भेगडे यांच्या या प्रवेशामुळे मावळामध्ये भाजपची ताकद नक्कीच वाढणार आहे, त्यात काही वादच नाही. बापू भेगडे यांना भाजपमध्ये प्रवेश करण्यासाठी माजी मंत्री बाळा भेगडे यांचा सिंहाचा वाटा असल्याचं सांगितलं जात आहे. बाळा भेगडे यांनी बापू भेगडे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये आता खरं तर स्वागत केलंच. तो सोहळा आता आज होतोय सुद्धा. विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे अपक्ष बंडखोर उमेदवार बापू भेगडे यांना भाजपाचा संपूर्ण पाठिंबा होता.
बापू भेगडे यांचं मावळ तालुक्यातलं वर्चस्व एकदम चांगलं आहे, लोक त्यांच्या पाठीशी आहेत. संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून गेले 15 वर्षे ते या समाजकारणात, राजकारणामध्ये काम करीत आहेत आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आमदार सुनील शेळके यांना शह देण्यासाठी भाजपाने केलेली ही खेळी आहे अशी चर्चा आता मावळमध्ये सुरू आहे. बापू भेगडे यांच्या मागे शेतकरी आणि सर्वसामान्याचा मोठा वर्ग आहे. त्यांचा जर एकूण जर पाहिला आपण मतदारामध्ये किंवा त्या मावळ परिसरामध्ये, मावळमध्ये त्यांचा चांगला दबदबा सुद्धा आहे. त्यामुळं अजित पवारांना पुण्यात बसलेला हा धक्का एक मोठा धक्का आहे असं मानलं जाऊ लागलं आहे. महायुतीच्या अंतर्गतच चाललेलं हे ढिशोम ढिशोम राज्याच्या राजकारणात सुद्धा आता चर्चेचा विषय बनलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये बघा, ही जे सगळं ढिशुम ढिशुम चाललंय ना महायुतीमध्ये, ते आणखी वाढणार आहे, त्यात आणखी रंगत येणार आहे. आपण पाहत राहूया ना, पाहूया आणखी काय काय रंग भरतोय राजकारणाचे, काय काय रंग, वेगवेगळे ढंग पाहूया. मित्रांनो धन्यवाद, पुन्हा भेटू, नमस्कार.